विनायक असोसिएट्स अंतर्गत शारदा एक्झाम सेंटर व सोल्युशन क्लासेसचा भव्य उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. कंधार तालुक्यातील मौजे उस्माननगर येथे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विनायक असोसिएट्स अंतर्गत शारदा एक्झाम सेंटर व सोल्युशन क्लासेस यांच्या अटल पब्लिकेशन पुणे शाखा उस्माननगरचा भव्य शुभारंभ सोहळा थाटात संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री राहुल प्रधान, अध्यक्ष, अटल पब्लिकेशन पुणे, प्रमुख वक्ते सनतकुमार महाजन, भारतीय शिक्षण मंडळ नाजी कार्यसदस्य, तसेच प्रदीप देशमुख, शारदा एक्झाम सेंटर भैरव वाळुजकर यांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतीक देशमुख यांनी केले. सूत्रसंचालन कलाध्यापक राजीव आंबेकर यांनी केले तर आभार प्रदर्शन रेणुका देशमुख, अंजली देशमुख यांनी मानले. श्री प्रदीप विनायकराव देशमुख यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक नवीन सुरुवात केली असून शैक्षणिक क्षेत्रातील नवीन अध्यायाला त्यांनी सुरुवात केली आहे. या भव्य उद्घाटन समारंभाप्रसंगी प्रदीप विनायकराव देशमुख यांना मित्रमंडळी, नातेवाईक तसेच गावकऱ्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या.
काही काही जिल्हा हा शिक्षणाचा माहेरघर म्हणून प्रसिद्ध राहतो, तर काही काही जिल्हा हा संत्र्याची बाग म्हणून प्रसिद्ध राहतो. काही काही तालुका हा राजकारणातला किडा म्हणून प्रसिद्ध राहतो, तर काही काही जिल्हा हा हुशारीचं प्रतीक म्हणून प्रसिद्ध राहतो. तसंच गावातही असतं, भांडणांसाठी एक गाव प्रसिद्ध असतं, तर दुसरं गाव हे कोणत्या तरी विशिष्ट गोष्टीसाठी प्रचलित असतं. ज्यावेळेस मी विनायक असोसिएट्स या फर्म अंतर्गतच सिव्हिल मोबाईल ऍप्लिकेशन म्हणून कन्स्ट्रक्शन सेक्टरमधलं वर्ल्ड फर्स्ट ऍप्लिकेशन काढलं होतं, त्यावेळेस दोन हजार बावीसचा मला प्राईड ऑफ इंडिया भारत गौरव पुरस्कार मिळाला होता. त्याच वेळेस ज्यावेळेस मी एका अधिकाऱ्याकडे गेलो होतो, एक सेक्शन इंजिनियर होते सर, अधिकाऱ्याकडे गेल्यावर तिथे चर्चा झाली की तुम्ही कोणत्या गावाला काय नाही, असं बोलल्या बोलल्या मी सांगितलं की कंधार तालुक्यातील उस्माननगर या गावात मी आलो. त्यावेळेस गावाची पार्श्वभूमी ही त्यांना बऱ्यापैकी माहीत होती. तर त्यांच्याकडून अलगदपणे येऊन गेलं की उस्माननगरमधून पण असं होऊ शकतं का? त्यावेळेस माझ्या डोक्यात असा किडा खटकला की उस्माननगरमध्ये पण असं होऊ शकतं, उस्माननगर पण शिक्षणासाठी हे प्रचलित होऊ शकतं, उस्माननगर ही शिक्षणाची ओळख बनू शकते, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. हा शोध सुरू होता. शोध सुरू असते वेळेसच मला कोविडच्या काळामध्ये काय झालं की कोविडच्या काळात असताना ऑनलाईनचा खूप मोठा प्रचार प्रसार झाला. ऑनलाईन मध्ये माझी ओळख पटली किंवा भेट झाली म्हणता येते अटल पब्लिकेशनशी. अटल पब्लिकेशनच्या प्रधान सरांसोबत माझा कॉन्टॅक्ट झाला आणि तिथून आमचं बोलणं सुरू झालं, आमचा कॉन्टॅक्ट सुरू झाला की काय करता येईल. मला जो स्पार्क उस्माननगर आणि परिसरासाठी पाहिजे होता, जिथे की शिक्षणाची ओळख बनवायची होती, तो स्पार्क मला देण्याचं काम अटल पब्लिकेशन करू शकतं असं मला वाटलं आणि ती गोष्ट आज सत्यात करते. अटल पब्लिकेशन जनरली आपल्याकडे एक माहित राहतं की ट्युशन क्लासेस म्हणजे काय, तर रोज येणं, एक तास बसणं, घरी जाणं, होमवर्क करणं आणि रविवारी परीक्षा देणं. ह्याच्या पलीकडे ट्युशन आणि क्लासेसची आपल्याला वेगळी ओळख माहीतच नाहीये. बहुधा पालकांना पालकच त्या गोष्टीपासून दूर आहेत, विद्यार्थ्यांचा तर विषयच नाही.
आणि ही गोष्ट आपल्याला अंमलात आणण्यासाठी मला जोड मिळाली ती अटल पब्लिकेशनची. एक छोटं उदाहरण देतो की अटल पब्लिकेशन करतं काय. जनरली आपण विद्यार्थी आहेत, विद्यार्थी आहेत, पालक आहेत, पालक विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतात, विद्यार्थी त्यांचा त्यांचा अभ्यास करतात. ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, पण आपला अभ्यास आणि आपली तयारी ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक छोटीशी आपण एक म्हण म्हणा किंवा वाक्यप्रचार म्हणा, आपण वर्षभर जरी अभ्यास केला तरी असं वाटतं की परीक्षेच्या आदल्या दिवशी असं म्हणतात की पोटात गोळा आला. तो गोळा काढण्याचं काम करतं ते अटल पब्लिकेशन करतं, कारण परीक्षेची एवढी परिपूर्ण तयारी करून घेतं की जे हेडिंगच आहे exam centre and solution classes. आपल्याला जनरली पुस्तक सगळेजण बहुधा लोक वाचतात. पुस्तक वाचताना एक आठवतं ते म्हणजे चाणक्य. अभ्यासातील चाणक्य नीती सांगण्याचं काम जर कोणतं करतं ते अटल पब्लिकेशन करतं. कशा मार्फत करतं, तेवढ्या परीक्षा घेतं, परीक्षेचे सोल्युशन क्लासेस प्रोव्हाइड करतं. जे येते ते आपल्याला सांगायची जरूरत नाहीये, जे येत नाही ते कोण सांगतं तर अटल पब्लिकेशन मार्फत शारदा एंटरप्राइजेस सांगतं आणि Sharda exam centre and solution classes सांगण्याचं इथून पुढे काम हे उस्माननगरमध्ये आपल्या मार्फत केलं जाणार आहे. याच दोन्ही गोष्टी अटल पब्लिकेशननं आणि आपल्या उस्माननगरच्या शाखेनं या अविरतपणे इथून पुढे चालू होणार आहेत. ग्रामीण भागात एक असतं की शिक्षण म्हणलं की आपण दरी पाडतो, कम्पॅरेटिव्ह स्टडीला म्हणतो की खेड्यातले विद्यार्थी आणि शहरातले विद्यार्थी. खेड्यातल्या विद्यार्थ्याला जर असं म्हणतात डॉक्टर व्हायचं असेल, युपीएससी एमपीएससी व्हायचं असेल तर शहरात जावं लागतं, नामांकित ट्युशन लावावं लागतात, राहायचा खर्च खर्च करावा लागतो, तीन चार लाख रुपये वेस्ट करून नंतर रिपीट करावं लागतं. हे आपल्या खेड्यातलं दुर्दैव. ते दुर्दैव मिटवण्यासाठी खेड्याला पण शहराची जोड देण्यासाठी खरं तर शहरापेक्षा विद्यार्थ्यांपेक्षा ग्रामीण भागात टॅलेंट भरपूर आहे, फक्त त्याला प्लॅटफॉर्म उपलब्ध नाहीये. तो प्लॅटफॉर्म अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून देण्याचं काम केलेलं आहे. क्लासेसचे ऍडमिशन सुरू आहे.
वर्षांमध्ये आपल्या देशामध्ये ज्या प्रकारची शैक्षणिक व्यवस्था निर्माण झालेली आहे किंवा शैक्षणिक वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची आणि पालकांची एक मानसिकता झालेली आहे, कुणीतरी आम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तयार करून द्यावं, ते पाठ करावं आणि ते पाठ करून पस्तीस अंक घेऊन आम्ही परीक्षेत उत्तीर्ण व्हावं. प्रत्येकाची धडपड केवळ आणि केवळ परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठीची झालेली आहे. शिक्षणातून मी काही ज्ञान मिळवावं, त्या ज्ञान मिळव-, मिळवण्यातून माझ्यातलं कौशल्य मी वाढवावं, या दृष्टीने कुणीही धडपड करताना दिसत नाही. ती धडपड प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी म्हणून हा उपक्रम.
मी कसा आहे याची जाणीव मला स्वतःला झाली पाहिजे. तिसऱ्याने, चौथ्याने, पाचव्याने कोणीतरी सांगावी तू अमुक आहेस याची अपेक्षा कुणी, मी काय आहे लोकांना दिसलं पाहिजे. एका अर्थाने आपण आपल्या हातात आपल्या बुद्धीचा, विचाराचा, कर्तृत्वाचा आरसा घ्यायचा आणि स्वतःचा चेहरा त्याच्यात पाहायचा आणि मी काय आहे हे स्वतःला समजावून सांगायचं, स्वतःला त्याची ओळख करून द्यायची. त्याच्यासाठीचा म्हणून हा उपक्रम आहे. एका अर्थाने स्वाध्याय स्वतः स्वतःसाठीच अभ्यास करायचा. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या पुढच्या काळामध्ये अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून अनेक गोष्टी शिकायला मिळणार आहेत, समजून घ्यायला मिळणार आहेत. पालकांना पालकांचं भान भान पालकत्वाचं भान आणि विद्यार्थ्यांना त्याच्या पाल्याचं किंवा विद्यार्जनाचं विद्यार्जनाचं भान हे निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. एवढंच आपण या निमित्ताने लक्षात ठेवा.
अटल विकास फाउंडेशन संचलित अटल पब्लिकेशन या आमच्या संस्थेची शाखा आज उस्माननगर सारख्या खूप चांगल्या गावामध्ये होते, तर खूप आनंद होतोय. देशमुख सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीनं कमी कालावधीमध्ये त्याचं नियोजन केलं. इथं उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणारे माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मी तुम्हा सर्वांचं इथं स्वागत करतो. माझ्यासोबत आलेले मूळचे नांदेडचे असणारे आमचे सनत कुमारजी त्यांचंही मी इथं स्वागत करतो. पुण्यावरून माझ्यासोबत आलेले वाळुंजकर सर, सॅमसन लोबो, आमची मार्केटिंग टीम, व्हॅन आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या सर्वांचंच मी इथं स्वागत करतो, आभार मानतो की या आम्ही लावत असलेल्या उस्माननगर सारख्या गावामध्ये जे एक रोपटं लावण्याचा प्रयत्न आम्ही करतोय त्यामध्ये त्याला खत पाणी घालण्यासाठी तुम्ही इथं जर सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापूर्वक तुमचं आभार या ठिकाणी मानतो. आजकाल शिक्षण क्षेत्राचा बाजार झालेला आहे हे आपण सर्वजण पाहताय. अशा परिस्थितीमध्ये अटल पब्लिकेशननं खूप चांगल्या पद्धतीचं quality based knowledge, quality based education आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व साधन सामुग्री विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याचं काम गेले तीन चार वर्षापासून सुरू केलेलं आहे. मी इथं उपस्थित असणाऱ्या सर्वच पालक असतील, विद्यार्थी असतील यांना सांगू इच्छितो की क्षेत्र कोणतंही असो, शिक्षण क्षेत्रच असं नाही, क्षेत्र कोणतंही असो, त्या क्षेत्रामध्ये एक विशिष्ट उंची जर गाठायची असेल, एक विशिष्ट काम जर करायचं असेल, तुम्हाला नावारूपास यायचं असेल, तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं जर असेल तर सर्वात महत्वाचं आहे ते प्रयत्न, सराव. आता इथं बसलेल्या ज्या माझ्या बहिणी आहेत विद्यार्थिनी, मी त्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो. किती मुलींना इथं बसलेल्या भाकरी बनवता येते? भाकरी बनवता येते तुम्हाला? ओके, बरोबर बोल म्हणते. ज्यावेळी पहिला भाकरी बनवली त्यावेळी गोल आली, कशी आली? आता कशी येते? आता ती भाकरी डोळे झाकून जरी तुम्ही थापटत बसला तरी ती गोल येते, येते ना? बर, हे तुम्हाला पप्पांनी सांगितले का मम्मीने सांगितले? म्हणजे तुम्हाला आईने शिकवलं आणि आता तुम्ही ती बरोबर परफेक्टली गोल करता. मला सांगायचं हे आहे की सांगणारा व्यक्ती अत्यंत महत्वाचा असतो आणि सांगितल्यानंतर प्रयत्न करणारा दुसरा व्यक्ती म्हणजे विद्यार्थी तो खूप महत्वाचा असतो. सरावाअंती कुठलीही गोष्ट परफेक्ट होतेच आणि अटल पब्लिकेशनचं काम जर काय असेल तर ते सराव. आमचा मूळ गाभा, आमचा मूळ पाया जो आहे तो सराव हा आहे. तर तुम्हाला येतो पोहायला कधी शिकला होता? जरासं वर उठून यांना सांगितलं तर बरोबर. तुम्ही पोहायला कधी शिकला होता? या ना, कधी शिकले होते? दुसरी. हे सर दुसरीला असल्यावेळी पोहायला शिकले होते. तर आता जर तुम्हाला पाणी ढकलून दिलं तर पोहाल? ओके, म्हणजे सर आता सुद्धा पाण्यामध्ये त्यांना सोडलं तर ते पोहू शकतात. तर लास्ट किती दिवसापूर्वी पोहायला गेला होता? एक वर्षापूर्वी. म्हणजे एक वर्षापूर्वी सर पोहायला गेले होते. म्हणजे एकदा तुम्ही गोष्ट जर शिकलात ती तुमच्या ब्रेन मध्ये फिक्स झाली तर त्याचा परत तुम्हाला सराव करायची आवश्यकता नाही. एकदा पोहायला शिकलं, एकदा सायकल चालवायला शिकलं की तुम्हाला आयुष्यामध्ये परत सायकल शिकायची गरज नाही. सरावाचंही मित्रांनो तसंच आहे, पण यासाठी ना तुम्हाला तुमच्या ब्रेनला अशी कमांड करावी लागते. तुम्ही उस्माननगर, नांदेड याच्या पलीकडे कुठे गेलात की नाही मला माहित नाही, पण आम्ही आमच्या संस्थेची जिथून सुरुवात केलेली आहे पुण्यामधून, तर त्या पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. आता तुम्ही ज्यावेळी डॉक्टर व्हायची इच्छा व्यक्त करता ज्यावेळी इंजिनियर व्हायची इच्छा व्यक्त करतात त्यावेळी दोन गोष्टी येतात, ते म्हणजे अहोरात्र अभ्यास, सराव आणि सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर तुमच्या पालकांची, तुमच्या आई वडिलांची आर्थिक परिस्थिती. तुमची इच्छा असून, तुमच्या आई वडिलांची इच्छा असून तुम्ही डॉक्टर बनू शकणार नाही जर तुमच्या आई वडिलांची आर्थिक परिस्थिती परफेक्ट नसेल, म्हणजे त्या लेवलची नसेल तर. कारण डॉक्टर बनायचं म्हटलं तर शिक्षणाचा कमीत कमी खर्च वीस ते पंचवीस लाख रुपये आहे. इंजिनियर बनायचं म्हटलं तर कमीत कमी पाच लाख रुपये खर्च आहे. तो खर्च तुमच्या आई वडिलांना पेलू शकतो का? तो खर्च तुमचे आई वडील तुमच्यासाठी उचलू शकतात का? हे पाहणं देखील गरज आहे, गरजेचं आहे. आणि यावरती खूप चांगला पर्याय, यावरती खूप महत्वाचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून दोन हजार चोवीस पासून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर शिष्यवृत्ती दिली जाते. जी शिष्यवृत्ती दोन हजार चोवीस मध्ये आम्ही दहा हजार रुपयापासून दहा लाख पन्नास हजार रुपयापर्यंत विद्यार्थ्यांना मंजूर केली, ज्यामध्ये सर्वसामान्य पालकांची मुलं आहेत. आमच्या संस्थेचं वाक्य आहे की असामा-, सर्वसामान्य पालकाच्या मुलांना असामान्य विद्यार्थी घडवणे, आणि तो विद्यार्थी फक्त शिक्षण ज्ञान देऊन घडत नाही, तर त्याच्या पाठीमागं आर्थिक पाठबळ सुद्धा शिष्यवृत्तीच्या माध्यमातून देण्याचं काम जे आहे ते अटल पब्लिकेशन करते. इंजिनियर, वकील होण्याचं स्वप्न आहे, त्यासाठी लागणारे जे आर्थिक पाठबळ आहे ते शिष्यवृत्तीच्या माध्यमातून दहा लाख रुपयापासून एकवीस लाख रुपयापर्यंत देण्याचं काम अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून होतं. उस्माननगरमध्ये देशमुख सरांच्या माध्यमातून सुरुवात झालेल्या या अटल पब्लिकेशनच्या शाखेला खूप चांगल्या पद्धतीत, खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद मिळेलच, पण इथून एक असं वातावरण असं पॉझिटिव्ह पाहायला मिळतंय की तुम्ही जे तुम्ही शास-, तुमचा प्रसंग सांगितला त्यानुसार महाराष्ट्रामधून ही आमची महाराष्ट्राची महाशिष्यवृत्ती परीक्षा जी घेतली जाते, दहा हजार पासून एकवीस लाख रुपयापर्यंतची शिष्यवृत्ती सर आम्ही या परीक्षेमध्ये देतो विद्यार्थ्यांना. तर त्या टॉपरचा असण्याचा वास इथून येतोय.
तर माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे की अटल पब्लिकेशन नेमकं काय आहे, तुमची प्रगती या माध्यमातून कशी होणार आहे, तुम्हाला या एक्झाम सेंटर आणि सोल्युशन मधून काय मिळणार आहे, हे या दोन दिवसामध्ये आमचं सेंटर सुरू झाल्यानंतर इथं प्रत्यक्ष येऊन तुम्ही त्याची माहिती घ्या. ज्यावेळी तुम्ही आमच्या सोबत जोडले जाल, अटल पब्लिकेशनच्या एक्झाम सेंटर सोबत जोडले जाल, त्यावेळी पहिली प्रक्रिया आमची सुरू होते ती म्हणजे ही शैक्षणिक बुद्धिमत्ता तपासणी परीक्षा. ही परीक्षा यासाठी घेतली जाते की तुम्हाला कोणत्या विषयामध्ये कितपत समजलेलं आहे आणि तुम्हाला अजून कितपत समजणं गरजेचं आहे हे पाहण्यासाठी ही शैक्षणिक बुद्धिमत्ता तपासणी घेतली जाते, ज्या माध्यमातून आम्हाला कळेल की तुमच्यावरती कुठल्या सब्जेक्टवरती फोकस करायचा आहे, तुम्हाला तुमचे मार्क कुठल्या याच्यामध्ये विषयामध्ये कमी पडणार आहेत आणि त्या विषयांमध्ये आम्हाला जास्त लक्ष द्यायचं आहे, हे पाहण्यासाठीची ही पहिली शैक्षणिक बुद्धिमत्ता तपासणी परीक्षा आहे. ही त्या एक हजार फी मध्येच घेतली जाते, यासाठी कुठलेही वेगळे चार्जेस घेतले जात नाही. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या पाचवी पासून दहावी पर्यंतच्या सगळ्या शाळेमध्ये शासनाच्या माध्यमातून ही आपली अटल पब्लिकेशनची शैक्षणिक बुद्धिमत्ता तपासणी परीक्षा घेतली जाणार. सगळ्या प्रोजेक्टमधला अत्यंत महत्त्वाचा पार्ट जो आहे ते विषय, आणि त्या विषयावाईज आपण प्रत्येक विषयाच्या अशा प्रश्नपत्रिका ज्या आहेत, प्रत्येक विषयाच्या प्रत्येक लेसन वाईज प्रश्नपत्रिका या दर महिन्याला तुमच्याकडून प्रॅक्टिस याचं करून घेतलं जातं, तुमच्या समोर या करून घेतल्या जातात.
सर, आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये फक्त एकच माहीत होतं की ट्युशन म्हणजे रोज जाणं, अभ्यास करणं आणि घरी जाणं. हे एक वेगळी थीम आहे. ग्रामीण भागात हे नव नव्यानं झालेलं आहे. आमच्या इथं जर नवीन काय करायचं म्हटलं तर शहरी भागात जावं लागतं. तो अंतर कापण्यासाठी, शहराचं शिक्षण ग्रामीण भागात देण्यासाठी आणि परीक्षेचा प्रामुख्यानं सराव करून घेण्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे आणि एक नाविन्यपूर्ण गावामध्ये उपक्रम आहे. परिसराला नक्कीच याचा फायदा होईल.
या अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून प्रसार व प्रसार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा सरांनी ते सांगितलं. त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा कसा लाभ होईल?
विद्यार्थ्यांचं तर प्रामुख्यानं आजच तुम्ही बघितलं असेल आकर्षण भरपूर आहे, कारण नवीन गोष्ट आहे, त्यांना परीक्षेची गरज आहे. तीन महिन्यावर बारावीची परीक्षा आहे, चार महिन्यावर दहावीची परीक्षा आहे. दिवाळीमध्ये ऑलरेडी सिलेबस होऊन गेलेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी इथे विचारणा चालू आहे आणि आमचा पण प्रयत्न असा आहे की शाळेमध्ये प्रत्येकाला माहिती दिली जाणार आहे आणि माहिती दिल्यावर मला तर असं वाटत नाही कोणता विद्यार्थी त्याच्यापासून वंचित राहील किंवा अट्रॅक्ट नाही होणार.
आज हे अटल पब्लिकेशनचं प्रकाशन झालं, याच्या संदर्भात काय सांगू शकता आपण?
सर्वसामान्य पालकांच्या मुलांना असामान्य विद्यार्थी घडवणं हा एकमेव आमचा अजेंडा आहे अटल पब्लिकेशनचा. संस्कार, शिक्षण आणि संस्कृती या त्रिसूत्रीच्या माध्यमातून आम्ही गेले तीन वर्षापासून अटल पब्लिकेशनचं काम करतोय. फक्त शिक्षण नाही तर शिक्षणासोबत नोकरी, रोजगार आणि शिष्यवृत्ती हे पाठबळ विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, तरच एक चांगला विद्यार्थी घडू शकतो. अन्न, वस्त्र आणि निवारा ही जशी आता मूलभूत गरज होती, त्याहीपेक्षा आता शिक्षण ही खूप महत्त्वाची आणि राष्ट्र निर्माणासाठी अत्यंत महत्त्वाची गरज आहे. राष्ट्राला जर चांगल्या पद्धतीनं मजबूत बनवणं गरजेचं असेल तर त्यासाठी सुशिक्षित पिढी घडणं गरजेचं आहे आणि ही सुशिक्षित पिढी घडवण्याचं काम अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून सुरू आहे. आर्थिक बोजा पालकांवरती ग्रामीण भागातला खूप मोठा असल्यामुळं, आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं त्यांना अपेक्षित आपल्या मुलांना शिक्षण देणं पॉसिबल नाही, जमत नाही. अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून महाराष्ट्राची महाशिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस या वर्षापासून सुरू केलेलं आहे. दोन हजार पंचवीस हे दुसरं वर्ष आम्ही पुढच्या महिन्यापासून त्याची नोंदणी सुरू करतो आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत, क्वालिटी बेस्ड शिक्षणासोबत एक आर्थिक पाठबळ या शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मिळावं. ग्रामीण भागातील माझा हा विद्यार्थी वर्ग I A S officer व्हावा, डॉक्टर व्हावा, इंजिनियर व्हावा आणि राष्ट्रकार्याला त्यांनी समर्पण करावं. त्यांच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासोबतच राष्ट्र निर्माणासाठी त्यांनी त्यांचा वेळ द्यावा, त्यांचं योगदान द्यावं आणि अटल पब्लिकेशनसोबत त्या त्या गावाचं, त्या जिल्ह्याचं, त्या तालुक्याचं आणि राष्ट्राचंही नाव उंच करावं ही आमची संकल्पना.
बाकी त्यांची याच्यावर टक्केवारी वाढण्याबद्दल अटल पेशनचं काय हे आहे?
टक्केवारी वाढवणं हाच आमचा मूळ पाया आहे. दहा ते साठ टक्के मार्क वाढ ही आमची टॅगलाईन आहे आणि ती आत्तापर्यंत आम्ही सरावाच्या माध्यमातून वाढवत आहोत. फक्त गुणवत्ता ही आत्ता महत्त्वाची नाही, तर नवीन शैक्षणिक धोरणानुसार त्या विद्यार्थ्याच्या अंगीकृत गुण अतिशय महत्त्वाचा आहे. ते अंगीकृत गुण त्यांना दाखवून देण्यासाठी, ते अंगीकृत गुण बाहेर काढण्यासाठी आणि त्या अंगीकृत गुणांना अटल पब्लिकेशनच्या माध्यमातून सपोर्ट देऊन शिष्यवृत्तीच्या माध्यमातून त्यांना पुढं त्यांची वाटचाल करण्यासाठीचा हा आपला प्रयत्न.
याची फीस वगैरे काय आहे सर याची?
याची मासिक फी एक हजार रुपये आहे. मुलींसाठी पन्नास टक्के फीमध्ये सवलत आहे, पाचशे रुपयामध्ये आहे.
हे पूर्ण किट जे आहे हे मी तुम्हाला दाखवू इच्छितो, ज्यामध्ये मी दाखवलं हे किट आम्ही एक हजार रुपयेमध्ये मुलांना आणि पाचशे रुपयेमध्ये मुलींना आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. या माध्यमातून सरावापासून ते गुणवत्ता वाढीपर्यंतचा संपूर्ण पॅटर्न या मध्ये आहे.
पूर्ण नांदेड शहराच्या वासियांना आपण पूर्ण विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार या पब्लिकेशनच्या माध्यमातून?
विद्यार्थ्यांनी आमच्या अटल पब्लिकेशन एक्झाम सेंटर आणि सोल्युशन क्लासेसच्या माध्यमातून खरोखर त्यांनी आमच्याशी जोडलं जावं, त्यांनी विचार करावा, आईवडिलांची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी हा योग्य प्लॅटफॉर्म आहे आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा प्रत्येक विद्यार्थ्याने करून घ्यावा, एवढंच मी नांदेडमधल्या उस्माननगरमधल्या विद्यार्थ्यांना सांगेन.